नमस्ते, मी Doctor Nilesh Kharade, Director, Deccan Institute, Sangli. आम्ही पाठीमागची चार पाच वर्ष अकरावी बारावी सायन्ससह काम करतो. हे काम चालू असताना खरं तर बऱ्याचदा असं वाटतं की मुलं खूप चांगलं कष्ट करत असून सुद्धा अपेक्षित यश मिळतंच असं होत नाही. बऱ्याचदा भाषेवरची असणारी अपुरी पकड असेल किंवा बेसिक कन्सेप्ट क्लिअर नसणं याच्यामुळे अकरावी बारावीत हे काम करत असताना अडचण जाणवते. यासाठी Deccan Institute नववी दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी फाउंडेशन बॅचेस घेऊन येते. याच्यामध्ये हॉस्टेल, मेस या सुविधासुद्धा उपलब्ध असणार आहेत आणि त्यामुळे बाहेरील विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हे अत्यंत सोयीचं असेल. कन्सेप्ट क्लिअर करणे, भाषेवरती अधिक चांगली पकड असणे आणि इलेव्हन ट्वेल्थच्या कन्सेप्टसोबत नववी दहावीचं काही काम करणं याच्या अनुषंगाने आम्ही फाउंडेशन बॅच पाहतोय. दोन जून रोजी त्याची एंट्रन्स असणार आहे आणि दहा जूनपासून याच्या बॅचेस सुरू होतील. अधिकाधिक विद्यार्थ्यांनी याच्यात सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो. धन्यवाद.